20 नोव्हेंबर 2005. अगदी नॉर्मल वाटणारी एक सकाळ. हेड कॉन्स्टेबल राम भवानी सिंग आणि कॉन्स्टेबल आशाराम हे रुटीन नाकाबंदीसाठी निघाले. सुरुवातीला रुटीन वाटणारी नाकाबंदी 8 वाजता मात्र त्यांना रुटीन नाहीये हे कळलं. याचं कारण होतं एक पांढऱ्या रंगाची मारुती गाडी, जी त्यांना दुरून त्यांच्या दिशेने येताना दिसली. पण जसं त्या गाडीतल्या लोकांनी ह्या दोघा कॉन्स्टेबल्सना पाहिलं, ती गाडी वळून मागच्या दिशेला जायला सुरुवात झाली आणि एक चेज, एका प्रकारची पाठलाग सुरू झाला. सुरुवातीला या दोन्ही कॉन्स्टेबल्सना वाटलं की ह्याच्यामध्ये कदाचित चोरटी दारू असेल, ड्रग्ज असेल किंवा पैसे असतील, त्यामुळे त्यांनी पाठलाग सुरू केला. पण जेव्हा 8:30 वाजता त्या गाडीला त्यांनी गाठलं आणि त्यांनी जे बघितलं, त्या दोघांचंच आयुष्य नाही तर अख्ख्या देशाचं आयुष्य त्यातनं बदललं. त्यांनी बघितलं, त्या गाडीच्या पॅसेंजर सीटमध्ये होती रक्ताने माखलेली षण्मुगम मंजुनाथची डेड बॉडी. ही षण्मुगम मंजुनाथची गोष्ट आहे. ही भारतातल्या व्हिसल ब्लोअरची गोष्ट आहे. 2000चं दशक म्हणजे Y2K आपण ज्याला म्हणतो ना, ते नुकतंच सुरू झालेलं आणि एक तो नवीन माहोल जो असतो ना, की आता नवीन दशक सुरू झालंय. हाच उत्साह होता IIM लखनौच्या कॅम्पसमध्ये सुद्धा. तिकडे एक मित्रांचा ग्रुप जमलेला. आपली सगळी लेक्चर्स संपून संध्याकाळच्या वेळी छान गाणी म्हणत होता. गिटारवर बॉलिवूडची जुनी जुनी गाणी किंवा काही कर्नाटकची गाणी, काही वेगवेगळ्या प्रांतातली गाणी हा म्हणणारा एक ग्रुप तिकडे बसलेला. ती गाणी येत होती. गर्दीतनं मैत्रीची वचनं दिली जात होती, की आयुष्यभर कधीही न तुटणारा बॉन्ड हा त्या दिवशी तयार होत होता. हाच IIMचा ग्रुप मात्र काही वर्षांनी 2005 साली जेव्हा परत भेटला, तेव्हा ती कुठचीही एक हॅपी रियुनियन नव्हती, तर होती ती एका भेसूर संघर्षाची नांदी. 2003मध्ये IIM लखनौमधनं पास झालेला Shanmugam Manjunath top of his class pass झाला. जसं मी म्हटलं तसं गाण्याच्या ग्रुपमध्ये तो होता, त्याचा बँड होता, त्याच्या मित्रांचा गोतावळा होता आणि नॅचरली इतक्या IIM Lucknow सारख्या प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूटमधनं जर कोणी ग्रॅज्युएट झालं, तर पहिले ती गोष्ट करतील ते म्हणजे एक उच्च पगाराची नोकरी आणि आयुष्य सेटल. पण हे न करता षण्मुगम मंजुनाथनी जो रस्ता निवडलेला तो होता पब्लिक सेक्टर जॉईन करण्याचा. Fresh out of college IIM लखनौमधनं graduate झाल्या झाल्या त्यांनी जॉईन केलं इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. तिकडे तो क्लास ए ऑफिसर म्हणून जॉईन झाला. त्याचं काम वरकरणी खूप सोपं होतं, की इंडियन ऑइलचे जे काही पेट्रोल पंप्स आहेत तिकडे क्वालिटी चेक्स करायचे, ते सगळ्या क्वालिटीज आहेत की नाही ते बघायचं, सगळे त्यांचे जे सिक्युरिटी चेक्स आहेत ते व्यवस्थित आहेत की नाही बघायचं, त्या ह्याची शुद्धता, पेट्रोलची शुद्धता नीट बघायची, त्यात कोणी भेसळ करत नाहीये ना हे बघायचं. हे काम प्रामाणिकपणे करणं हे त्याला नोकरीच्या पहिल्या दिवशी जितकं सोपं वाटत होतं, नोकरी जॉईन केल्याच्या अवघ्या काही महिन्यातच हे त्याचं आयुष्य संपवणारं ठरणार होतं.
हो.
त्याची नियुक्ती झाली ती म्हणजे लखनौ प्रदेशामध्ये. लखनौ जेव्हा त्याला मिळालं त्याच्यात एक महत्त्वाचा प्रांत, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट महत्त्वाचा होता, तो म्हणजे लखीमपूर खेरी. आता साधारण तू जे काही स्टिरिओटिपिकल गुंडाराज असलेली जागा इमॅजिन कर आणि त्याला साधारण 10 गुण,
हो. अरे बापरे!
ते जे काही आहे तसं लखीमपूर खेरी होतं. नेपाळच्या बॉर्डरला लागलेलं ते गाव आहे आणि त्यामुळे सीमेपार जे काही तस्करी होते, जी काही सामानाची इल्लीगल ने-आण होते, ते तिकडे खूप मोठ्या प्रमाणात चालू होतं. आणि सामानाची ने-आण, ट्रान्सपोर्टची ने-आण ज्या पद्धतीने चालू होती, त्यामुळे सगळ्यात जास्त बोकाळलेला तिथला माफिया होता तो म्हणजे ऑइल माफिया. कारण transporters, petrol pump, local politicians आणि सप्लायर ह्यांचं एक विशियस जाळं विणलं गेलेलं आणि त्या जाळ्याच्या केंद्रस्थानी होते हे ऑइल माफिया. सुरुवातीला वाटतंय तेवढं हे काही साधं प्रकरण नव्हतं, कारण ह्याची मुळं खूप खोलवर रुजलेली. जे आपण दुर्गाशक्ती नागपालच्या केसमध्ये बघितलेलं की माफिया हे सुरुवातीला आपल्याला दिसणारं काम हे फक्त टिप ऑफ the iceberg असतं, पण त्यांची अख्खी जी सिस्टम इतकी खोलवर रुजलेली असते, त्याच्यात इतके पॉलिटिशियन्स, ब्युरोक्रॅट्स, बाहुबली हे सगळे इतके इन्व्हॉल्व्ड असतात की त्यांना पंगा घेणं त्यांच्याशी डायरेक्टली इनडायरेक्टली म्हणजे खरंच तुम्ही खूप मोठं धाडस करताय.
बरोबर.
सो मंजुनाथचा भाबडा आशावाद विरुद्ध या ऑइल माफियांची ताकद, हा संघर्ष लवकरच सुरू होणार होता, जे कदाचित षण्मुगम मंजुनाथलाही माहिती नव्हतं. 13 सप्टेंबर 2005 मंजुनाथ आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीवर गेला आणि लखीमपूरमधले सगळे पेट्रोल पंप एक्झामिन करायला लागला. त्याच्यापैकी 3 पेट्रोल पंपमध्ये त्याला विशेष त्रुटी आढळल्या, जिथे पेट्रोलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केरोसिन टाकून भेसळ केल्याचं त्याला दिसत होतं.
Okay.
Which is actually a huge thing. आणि हे खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे जर तू बघितलंस की पेट्रोलमध्ये कशा प्रकारे भेसळ केली जाते, तर केरोसिनची खूप मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते.
हो. हो.
या पेट्रोल पंपापैकी 2 मोठे पेट्रोल पंप ज्यांचे होते ते होते मित्तल ऑटोमोबाईल. आता मित्तल ऑटोमोबाईल आणि लखीमपूर खेरी हे एक समीकरण बनलेलं होतं. त्या मित्तल ऑटोमोबाईलचे हेड सुलक्षण मित्तल आणि त्यांचा मुलगा पवन मित्तल हे दोघं तिथले बाहुबली होते आणि असं एकही माणूस नव्हता जो ह्या दोन नावांना घाबरत नव्हता. पण तरीही मंजुनाथनी आपली ड्युटी निभावत, आपलं काम चोखपणे पार पाडत त्या मित्तल ऑटोमोबाईलचे 2 पेट्रोल पंप सील केले. ते सील केल्यावर स्टँडर्ड प्रोसिजर होती की 3 महिन्यापर्यंत तुम्हाला शो कॉज नोटीस दिली जाते, तुमच्यावर काही फाईन लावला जातो, 3 महिने तुमचे पेट्रोल पंप ऑपरेशनल नसतात, त्यानंतर तुम्हाला सिद्ध करायला लागतं की तुम्ही आता जे काही चूक होती ती रेक्टिफाय केली आहे का, आणि मग तुम्हाला परत चालू करायची संधी मिळते. ही नॉर्मल प्रोसेस होती, पण अर्थातच ही प्रोसेस बायपास केली गेली.
ओके.
75,000 रुपयाचा, त्या काळच्या 75,000 रुपयाचा फाईन भरला गेला.
आपण हे काय काळातलं बोलतोय?
आणि परत हे साधारण 2005 सालचं आहे. म्हणजे हे बघ, तेवढी मोठी अमाऊंट नव्हती इतक्या मोठ्या लोकांसाठी किंवा जो काही रेव्हेन्यू त्यांना मिळत होता किंवा जे काही पैसे ते लाटत होते ही भेसळ करून.
बरोबर. बरोबर.
पण तरीही 75,000 रुपयाची अमाऊंट भरून त्यांना ते पेट्रोल पंप 3 महिन्याच्या आतच सुरू करायला दिले. खरं तर इथे पहिल्यांदा जो व्हिसल ब्लोअरचा मुद्दा आला की जर तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनमधनं एखादी चुकीची गोष्ट एखाद्या एम्प्लॉईने दाखवली तर त्याला प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, ही जी मागणी व्हिसल ब्लोअर्स ऍक्टच्या अंडर सुरू झाली त्याचं पहिलं मूळ इकडे.
ओके.
हा एवढा मोठा प्रकार त्यांनी निदर्शनास आणूनही त्याला कुठच्याही प्रकारचं प्रोटेक्शन दिलं गेलं नाही. पुढे एका महिन्यातच ते पेट्रोल पंप 19 ऑक्टोबरला पुन्हा सुरू झाले. जे 3 महिने बंद असणार होते ते एका महिन्यातच नॉमिनल अमाऊंट देऊन सुरू झाले.
सुरू झाले.
पण षण्मुगमनी तेव्हाही थांबायचं नाही असा निर्णय घेतला. नोव्हेंबर महिन्यात तो पुन्हा रुटीन चेकअपसाठी त्या पेट्रोल पंपावर गेला आणि पुन्हा त्याला त्याच त्रुटी आढळल्या. पुन्हा त्यांना आढळलं की भेसळ खूप मोठ्या प्रमाणात केरोसिनची केली जाते त्या पेट्रोलमध्ये. षण्मुगमनी पुन्हा एकदा त्याचा काय म्हणाल नाईव्हपणा असेल किंवा त्याचा भाबडा आशावाद असेल किंवा माणसं इतकी वाईट नाहीयेत ह्या एका बेसिक धारणा त्याची असेल, त्या धारणेने का होईना पण त्यांनी एक कदाचित खूप मोठी त्याच्या आयुष्यातली चूक केली की त्यांनी डिक्लेअर केलं की आता मला हे एस्केलेट करायला लागेल आणि मी आता तुमच्या विरुद्ध ॲक्शन घेणार आहे.
ओके. हे त्याने कोणाला जाऊन सांगितलं?
त्या पेट्रोल पंपातच असताना जेव्हा त्यांनी इन्स्पेक्ट केलं आणि त्याला आढळून आलं की हे चुकीचं आहे आणि तो म्हणाला की मी एस्केलेट करीन, दुसऱ्या दिवशी जाऊन रिपोर्ट फाईल करीन.
ओके.
हे जेव्हा त्यांनी एस्केलेट केलं, कदाचित ही त्याच्या आयुष्यातली खूप मोठी चूक होती. दुसऱ्या दिवशी जाऊन मी रिपोर्ट फाईल करीन ह्या एका आशावादात तो होता, पण त्याच्या या निर्णयामध्ये आणि त्याच्या दुसऱ्या दिवसामध्ये उभे होते ते म्हणजे पवन मित्तल आणि त्याचा मित्र देवेश अग्निहोत्री. मंजुनाथला जबर मारहाण केली गेली. त्याला त्याच्याच मारुती गाडीमध्ये बसवलं गेलं. त्याच्या अंगावर 6 गोळ्यांचे वार झाले, त्याच्या हातावर, छातीवर, पोटावर.
बाप.
आणि त्या पेट्रोल पंपातल्याच 2 एम्प्लॉईजना सांगितलं गेलं, की ही गाडी घेऊन तुम्ही कुठच्यातरी निर्जन ठिकाणी जा आणि ती गाडी अशा प्रकारे डंप करा, की चोरीचा काहीतरी प्रकरण वाटेल किंवा ॲक्सिडेंट वाटेल आणि हा मृत्यू आहे हे कळणार नाही. पेट्रोल पंपातले बाकीचे एम्प्लॉई बाकी सगळे पुरावे मिटवण्याच्या कामाला लागलेले. जेव्हा त्या पोलिसांनी धाडीमध्ये त्या षण्मुगमची डेड बॉडी पकडली, तेव्हा मात्र ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ती बातमी बघितली IIMचे स्टुडंट्स अंजली आणि जयशंकर यांनी. आणि IIM मधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला जणू एक नवीन मिशन मिळाल्यासारखं झालं. वेगवेगळ्या IIM मधनं लोकं एकत्र आली, कारण आता त्यांना कळलेलं की सिस्टम विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यामुळे एक आपण दरवेळेला म्हणतो ना की समाजाने एकत्र येऊन काहीतरी करावं, I think हे त्याचं ब्रिलियंट उदाहरण आहे.
बरोबर.
IIM मधनं सगळ्या लोकांनी Manjunath Shanmugham ट्रस्टची स्थापना केली. त्यांचं पहिलं गोल एवढंच होतं की 90 दिवसाच्या आत चार्जशीट काहीही करून दाखल करून घ्यायची, कारण चार्जशीट 90 दिवसाच्या आत दाखल न करणं हे बेल मिळण्यासाठीचं खूप महत्वाचं ग्राउंड मानलं जातं.
ओके. ओके.
त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून ती चार्जशीट कशीबशी 90 दिवसाच्या आत दाखल करून घेतली. आपल्या कुठून कुठून ओळखी काढून त्यांनी सुप्रीम कोर्टातले नामी वकील या केससाठी लावले, ज्यांनी स्वतःहूनही प्रो बोनो काम केलं त्या वकिलांनी. त्यांनी Shanmugham Manjunath ट्रस्ट स्थापन केली, ज्याच्यात पहिली राईट टू इन्फॉर्मेशन हॉटलाईन सुरू झाली. त्याच्यात त्यांनी दरवर्षी Shanmugham Manjunath इंटेग्रिटी अवॉर्ड द्यायला सुरुवात केली.
ओ. ओके.
आणि त्यांच्या प्रयत्नांनी ह्या केसला, जी कधीतरी कुठेतरी दबली गेली असती सरकारी फायलींमध्ये, ब्युरोक्रसीमध्ये, रेड टेपमध्ये किंवा राजकीय दबावामधनं जी केस दबली गेली असती, त्या केसला फ्रंट पेजचं स्थान आलं. या ट्रायलच्या प्रत्येक दिवसाला कुठच्याही कोपऱ्यातनं IIMचे विद्यार्थी त्या कोर्टात येऊन बसत होते, हे दाखवायला की न्यायदेवता जो काही न्याय देईल आम्ही तो बघतोय. त्यामुळे लवकरच त्या सगळ्या अक्युजना शिक्षा झाली. त्यातला मुख्य आरोपी पवन मित्तल ह्याला फाशीची शिक्षा झाली, जी कालांतराने कमी करून जन्मठेपेवर करण्यात आली सुप्रीम कोर्टाकडनं.
ओके.
पण तरीही या केसमधल्या सगळ्या आरोपींना शिक्षा झाली. 2023 साली अर्थात गुड बिहेवियर ग्राउंड्सवर त्यातल्या काही आरोपींना सोडून देण्यात आलं. त्यातले 1-2 आरोपींचे सोडून देण्याचं लवकर अर्ली रिलीजची पिटिशन्स आता पेंडिंग आहेत, पण शिक्षा या IIMच्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांनी सगळ्यांना लाईफ इम्प्रिझनमेंटची मिळाली. हे सगळं जरी झालं असेल तरी मी सुरुवातीला जे म्हटलं ते की देश याच्यातनं बदलला किंवा बदलला नाही किंवा कशा प्रकारे बदलला. ह्याच्या काही वर्ष आधीच सत्येंद्रनाथ दुबे नावाची एक केस झालेली, ज्याच्यात हे परत व्हिसल ब्लोअर प्रकरण खूप महत्वाचं आलेलं.
हो.
त्याची केस आपण कदाचित नंतर पुढच्या काही एपिसोड्समध्ये घेऊच.
पण व्हिसल ब्लोअर प्रोटेक्शन ॲक्ट हा 2014 साली आला. पण अजूनही त्याच्या तरतुदींविषयी किंवा त्या तरतुदींची कशा प्रकारे अंमलबजावणी होते याबद्दल खूप प्रश्नचिन्ह आहे.
हो.
आजही आपल्या ऑर्गनायझेशनबद्दल किंवा आपण एका बलाढ्य ठिकाणी काम करतोय, त्याच्यात होणारे गैरप्रकार, घोटाळे हे बाहेर आणण्यासाठी इन्सेंटिव्हाइज करणारे किंवा त्यांना एक बेसिक सेफ्टी पुरवणारी कुठचीच सशक्त मेकॅनिझम आपल्याकडे नाहीये. जर ही काही मेकॅनिझम असेल तर ती म्हणजे नागरी सपोर्ट. आणि म्हणून माझ्या मते गुन्हेगार कोणच्या या नागरिकशास्त्राच्या एपिसोडमध्ये ही केस घेणं खूप महत्वाचं आहे.
नाही, खूपच इंटरेस्टिंग केस आहे. म्हणजे आपण कायम असे रस्त्यावरती कुठेही अपघात पाहिला तर लोक फार मदत करायला धजावत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं आपल्या मागे पोलीस लागतील आणि मग पोलीस माझीच चौकशी करतील आणि मलाच यात अडकवतील का. म्हणजे आपण जो माणूस मदत करायला जातो त्यालाही इतक्यांदा वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये गोवलेलं पाहिलंय की ती सतत भीती वाटत राहते. आणि या केसच्या बाबतीत पण मला वाटतं खूप इम्पॉर्टंट आहे अशा माणसांचं काम रेकग्नाइज करणं, जे त्यांच्या कपॅसिटीजच्या बाहेर जाऊन सुद्धा इतर कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे हे खरं तर एखाद्या बॉलिवूड फिल्मची स्टोरी वाटते की एक कुणीतरी मेन प्रोटॅगोनिस्ट आहे आणि त्याची मी प्रॉपर तू सांगितलंस तो एखाद्या फिल्मचा स्क्रीन प्ले वाटतो, इतका त्यात ड्रामा आहे.
ॲक्च्युली 2011 साली यावर बेस्ड एक फिल्म पण येऊन गेलेली. मी अर्थात ती पाहिली नाही, पण if I am not wrong Tigmanshu धुलियानी काम केलेलं आहे याच्यात.
ओ, अर्थात.
अगेन कोणी पाहिलं असेल तर सांगा.
हो, हो. पण हा मुद्दा मला ना यातला सगळ्यात जास्त त्रास देणारा जो मुद्दा आहे तो कदाचित हा आहे की आपल्याला कायम का कुणीतरी जायला हवं असतं एखादी गोष्ट बदलण्यासाठी. म्हणजे whistleblower protection act येणं, त्याच्यासाठीची चळवळ उभी राहणं, आणि हे सगळं तेव्हाच घडतं ज्यावेळेस एक काहीतरी वाईट घटना घडते, त्यात कोणाचा तरी जीव गेलेला असतो, ज्यात एक किंवा अनेक माणसं असतात, आणि मग आपल्याला जाग येते की अरे बापरे, हे असं असतं का, मग आता आपण काहीतरी केलं पाहिजे. तर ते दडपशाही करणारी ती लोकं कायमच एक्झिस्ट करतात. पण मला वाटतं ते अडवणारी जी काही माणसं आहेत, जे कदाचित कुठल्याही नागरिकाचं कर्तव्य आहे, अशी माणसंच जोपर्यंत काय म्हणूयात यातनं जात नाहीत तोपर्यंत आपल्याला ही अक्कल येत नाही का, हा एक प्रश्न पडतो.
खरंय. आणि दुसरी गोष्ट बघ ना, प्रेशर ग्रुप यामध्ये जो IIM अल्युमनाइजचा तयार झाला, तो कशासाठी तयार झाला? तर प्रशासनाने त्याचं काम नीट करावं यासाठी तयार झाला.
हो.
म्हणजे हे पण कदाचित किती म्हणजे हास्यास्पद आहे की तुम्ही तुमचं काम नीट करा, 90 दिवसाच्या आत चार्जशीट तुम्ही फाईल करा किंवा योग्य तो न्याय विटनेस न बदलू देणं, आयत्या वेळेला जे कोणी साक्षीदार आहेत त्यांनी आपली साक्ष न बदलणं, ह्यासाठी त्यांना प्रयत्न करायला लागले, ज्या खरं तर बेसिक कोणाचाही हक्क आहे.
हो. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट मला वाटते ती म्हणजे जर हा IIMचा प्रेशर ग्रुप नसता तर खरंच तो प्रेशर ग्रुप असू शकला असता का? म्हणजे ते IIMचे स्टुडंट्स होते, जी एक भारतातली मोठी रेकग्नाइज्ड इन्स्टिट्यूट आहे, जी बरीच त्यातले स्टुडंट्स नावाजलेल्या कंपन्यांमध्ये जातात आणि ते एक भारताचं एक खूप मोठं ॲसेट आहे.
खरंय.
अशा लोकांनी आंदोलन केलं, अशा लोक त्या प्रेशर ग्रुप चा भाग बनले आणि प्रेशर क्रिएट करू शकले. पण एखादी सरकारी शाळा किंवा कॉलेज करू शकलं असतं का? तर कदाचित त्याचं उत्तर नाही मिळणार आपल्याला, कारण आपण आपल्या आजूबाजूला अशी इतकी माणसं बघतो आणि हल्लीच्या राजकारणामध्ये तर ते इतकं एव्हिडंट होत चाललंय की जसे आपण जास्त शिक्षित होतो तसे आपण आपापली मतं, आपापले राईट्स याच्याबद्दल बोलणं कमी करतो आणि आपल्याला असं वाटतं की नाही, मी तर इंडिफरंट आहे, मला तर म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये काम करणाऱ्या, ITमध्ये काम करणाऱ्या खूप लोकांचं असं मत असतं की अच्छा, माझं माझं काम सुरू आहे, मला इतर गोष्टींमध्ये नाही पडायचं आहे आणि तेवढ्यापुरतं ठेवतो. मी पॉलिटिक्सही बोलणार नाही, मी सिव्हिक सेन्स बोलणार नाही, मी काही बोलणार नाही, मला त्याच्यापासून लांब राहायचं आहे.
I am apolitical.
I am apolitical. तर हल्ली ज्या पद्धतीनं आपण I am ए पॉलिटिकलचं लेबल लावतो, मला वाटतं त्या लोकांसाठीचा एक खूप चांगला रिमाइंडर आहे की तुम्ही कदाचित अशा पॉइंटवर उभे आहात की तुमचा इम्पॅक्ट खरंच पडू शकतो. म्हणजे तुम्ही ॲक्च्युअली प्रेशर क्रिएट करू शकता, कारण त्याने फरक पडणार आहे. तर which is very interesting I feel.
Yes. So हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि अजून कुठची गोष्ट गुन्ह्याची किंवा गुन्हे थांबवणाऱ्याची किंवा गुन्हेगाराची पुढे घेऊ हे आम्हाला नक्की सांगा आणि कसा वाटला एपिसोड ते सांगा. बोलत आहोत.